श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा आपला video बघा, गुरुचरित्र पारायणाबरोबर आपण येणाऱ्या काळात प्रहरीच्या सेवेचा लाभ घ्यायचा. प्रहरीची सेवा आपल्याला कशासाठी असते, कोणत्या वेळात करायची असते आणि त्या वेळेत केल्याने आपल्याला स्वामी माऊली व्याजासकट काय त्याची प्रचिती देणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर प्रहरीचं महत्त्व, प्रहरीचं आध्यात्मिक महत्त्व, प्रहरी करणारा सेवेकरी किती नशीबवान असतो किंवा प्रहरीची सेवा करण्याचा मान स्वामी माऊली का त्याच व्यक्तीला का देतात, ह्याचं सगळे उलगडे तुम्हाला जर video तुम्ही संपूर्ण पाहिला, कुठे स्किप न करता पाहिला तर तुम्हाला त्याचा शाब्दिक प्रश्न असेल तर तो उलगडला जाईल. तुम्हाला मी पूर्ण प्रहरी सेवेची माहिती सांगणार आहे, तर तुम्ही तो video पूर्ण पहा. बघा, प्रहरीची सेवा करणारा माणूस निश्चितच भाग्यवान असतो. तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर त्याच्याबरोबर प्रहरीची सेवा पण घ्या आणि कोणत्या काळात घ्यायची, त्याचं महत्त्व काय हे पण सांगते. आणि जर तुम्हाला गुरुचं चरित्र पारायण करायला वेळ भेटत नसेल तर तुम्ही प्रहरीची सेवा निश्चितच घेऊ शकताय. सामायिक जर तुम्ही 7 दिवस जरी प्रहरीची सेवा केली, निश्चितच संकट कुणाला येत नाही हो, संकट प्रत्येकाला येत असतं. पण तुम्हाला जर माहिती आहे का, ह्या प्रहरीच्या सेवेने तुम्हाला वर्षभर स्वामी माऊली बांधून घेतलेले असतात की स्वामी माऊली तुम्हाला ते संकट तुमच्या परती येऊन देतच नाहीत. ह्याचा भरपूर जणांना, भरपूर सेवेकऱ्यांना आणि मलासुद्धा अनुभव आलेला आहे. मी सुद्धा प्रहरीची सेवा घेतलेली आहे माझ्या केंद्रात. तसेच तुम्ही घ्या, ही सेवा करून घ्या तुमच्या हातून, हे पुण्याईचा मार्ग आहे, तो तुम्ही करा, प्रवृत्त व्हा सेवेला. कारण तुम्हाला मी सांगते का प्रवृत्त व्हा, तर या सेवेचा लाभ काय असतो मी तुम्हाला सांगते. बघा, पहाटे जर तुम्ही म्हणजे रात्री 12 ते पहाटे 4 पर्यंत तुम्ही प्रहरीची सेवा कराल तर निश्चितच स्वामी माऊली तुम्हाला व्याजासकट या सेवेची दान दुपटी परत करत असतात. तर तुम्ही महिला असाल, तुम्हाला दुपारची झोप येत असते, तर तुमच्या झोपेचा कालावधी असते, तर आपण ते झोप टाळून त्यावेळेसुद्धा केंद्रात जर प्रहरीची सेवा केली तर निश्चितच आपल्याला याचा लाभ मिळतो. आणि आपण जर गुरुचरित्र पारायणाला बसलो असेल तर एखादी रात्रीचं जर आपण म्हटलो, महिला असले तरी सुरक्षित आपलं केंद्र असतं असं काही नाही. महिलासुद्धा रात्रीच्या प्रहरीच्या सेवा करतात, घेतात. जास्त करून पुरुषांच्यापेक्षा महिला जास्त असतात. तुम्ही अनुभव घ्या, केंद्रात जावा, बघा, प्रहरीच्या सेवेला जास्त महिलाच करत असतात. तसेच पुरुष पण असतात बरं का, तसं काही नाही आहे. कारण दोन ठिकाणी या डाव्या साईडला पुरुष, उजव्या साईडला महिला असतात. त्यामुळे महिलांनी सुद्धा या सेवेचा लाभ घ्या. तुम्ही सकाळी गुरुचरित्र करा, संध्याकाळी एक तरी सेवा प्रहरीची घ्या आणि तुम्हाला ह्या दोनाचा प्लस किती तुम्हाला व्याज मिळते हे निश्चितच बघा. ही तुमची गुंतवणूक आहे, स्वामी समर्थांच्या बँकेत केलेल्या आध्यात्मिक सेवेची गुंतवणूक आहे. ती गुंतवणूक तुम्हाला 100% व्याज दराने माऊली परत करणार आहे. तर तुम्ही नक्कीच आशा आहात प्रहरीची सेवा घेणार. प्रहरीची सेवा घेताना जांभी देऊ नका, झोपेवर कंट्रोल करा आणि जोपर्यंत तुमच्या गळ्यात विनावाद्य आहे, प्रहरच आहे, तोपर्यंत तुमच्या मुखी सद्गुरू स्वामी समर्थांचं नामस्मरण करा.
खूप मोठी सेवा असते होई आणि करायला गेला तर तुमचं मन तन त्यात जर असलं तर निश्चितच माऊली तुमच्याकडून ही सेवा करून घेतील. आणि बघा, प्रहरीची सेवा खूप लाभदायक असते. आपण खूप ठिकाणी अडकलेलो असतो, ह्यातून सुद्धा काढले गेलो जातो. म्हणून येत्या 9 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत साप्ताहिक सामूहिक पारायण गुरुचरित्रच आहे. यावेळेला आपण प्रहरीच्या सेवेचा लाभ निश्चितच घ्या. तुमच्या आसपासच्या केंद्रात जावा, या मार्गाला लागा. आता मंदिर केंद्र साफसफाई चालू असेल तर ही सुद्धा सेवा करायला चालू करा. त्याचबरोबर तिथे वेळ द्या, प्रहरी आहे आणि मी या टायमिंगला मला ती सेवा पाहिजे, हे तुम्ही जर केंद्रात जाऊन नोंदीकरण केलं तर त्या दिवशी तुम्हाला निश्चितच तो वेळ भेटून देईल. स्वतः स्वामी तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर स्वतः स्वामी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करतील आणि या सेवेचा संधीचा लाभ घ्यायला सुद्धा तुम्हाला भेटेल. फक्त तुमची इच्छाशक्ती प्रबळ करा. कसं असतंय, आधी एक तर कुठली भावना न घेता सेवा केली तर ते स्वामी माऊली आपल्याला निश्चितच त्यातून बाहेर काढत असतात. पण आपण कुठंतरी संकटमार्गी असतोय, त्यामुळं आपल्याला याची गणती घ्यावी लागते, या सेवेचा आधार घ्यावा लागतो. म्हणून आपले माऊली आपल्या पाठीशी पदोपदी असतात. तर प्रहरीच्या सेवेचे थोडक्या शब्दात लास्ट सांगते मी तुम्हाला महत्त्व. सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर. दरबारात सेवेकरी वीणा वादन, 2 सेवेकरी जपमाळ, 2 सेवेकरी स्वामी सेवेकरी स्वामी चरित्र सारामृत वाचन करतात. तर बघा, रात्री 12 ते पहाटे 4ची वेळ कठीण वेळेत प्रहरीची असते. या वेळेत जर जो कोणी कामास येतो त्यावेळेत त्या व्यक्तीला भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळतोच. पहाटे काळात जर ही सेवा करणार असाल तर निश्चितच स्वामी माऊली त्यांचे प्रश्न सोडत असतात. श्री स्वामी महाराज या सेवेकऱ्यांचे संधान साधले जात असतात. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशेष प्रकारची प्रहरीची सेवा करून घेतात. प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्याला संकट येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट आपले संरक्षण करून परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. साप्ताहिक काळात फक्त पारायण केले पण प्रहराची सेवा केली नाही तर त्या सेवेकऱ्याची सेवा अपूर्ण समजली जाते. म्हणून तुम्ही हे प्रहरीचा लाभ घ्या, सेवा करा. आपला video इथंच थांबवते. सर्वांना video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना.